महामंडळ छत्रपती संभाजीनगरहून या ठिकाणी आलेलो आहेत. डोंगराळे गावामध्ये या ठिकाणी आज उपोषणाचा दुसरा दिवस आहे आणि आज या ठिकाणी उपोषण चालू आहे. डोंगराळे गावामध्ये सर्व ग्रामस्थ असेल, सर्वच लहान वृद्ध, महिला मंडळ, सर्व पुरुष वर्ग या ठिकाणी उपोषणासाठी उपस्थित आहेत. आत्ताच या ठिकाणी मालेगावचे जे आमदार आहेत मुफ्ती सर या ठिकाणी येऊन गेलेले आहेत आणि म्हणून आज या ठिकाणी सर्व महाराष्ट्रातील जनतेला सर्वांना या ठिकाणी एकच नम्र विनंती करतो गड्या की महाराष्ट्रात अशा घटना घडत असताना आपण त्या ठिकाणी गप बसणं हे काही मला योग्य वाटणारी गोष्ट नाही आहे. म्हणून महाराष्ट्रातील सर्व जनतेने लवकरात लवकर या यज्ञ बाळाला न्याय मिळाला पाहिजे. अरे आज ही एक यज्ञ आहे, उद्या अशा किती यज्ञ घडतील, म्हणून या महाराष्ट्रातील प्रत्येक व्यक्तीने हा विचार केला पाहिजे आणि सर्वांनी पेटून उठलं पाहिजे. आता घरी बसण्याची वेळ नाही आहे, आता घरी बसण्याची वेळ नाही आहे. सर्वांनी यासाठी जागं झालं पाहिजे, सर्वांनी एकत्रित येऊन या सरकारला धडा शिकवला पाहिजे आणि ह्या घटना घडणाऱ्यांना, त्या गुन्हेगाराला भर चौकात त्याचे हातपाय तोडले गेले पाहिजे. नुसती फाशी देऊन चालणार नाही, आता नुसती फाशी देऊन चालणार नाही. अरे फाशी दिल्याच्या नंतर 1-2 मिनिटात त्याचं मरण होईन, पण जो त्रास त्या बाळाला दिलेला आहे तर तो त्रास कसा भरून निघणार आहे? तो त्रास कसा भरून निघणार आहे? म्हणून एकच सांगेन गड्या, बलात्कार करणाऱ्याचे हातपाय भर चौकात तोडले तरच या घटनेला आळा बसेल, एवढंच सांगणं आहे गड्या माझं. म्हणून सरकारने, या फडणवीस सरकारने, या अजितदादा पवार असतील, अजून कोण एकनाथ शिंदे असतील, या सर्वांना एकच सांगणं आहे, या आपले भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुद्धा कधी लक्ष घातलं पाहिजे ना. आपल्याला देश चालवायचा आहे, आपल्याला देश चालवायचा आहे, आपल्याला देशाचा विकास करायचा आहे. अशा घटना जर घडत असतील तर देशाचा विकास कसा घडणार आहे तुम्हाला? ही शोकांतिका निर्माण होते आज. म्हणून नरेंद्र मोदी साहेबांना विनंती आहे, देवेंद्र फडणवीसांना विनंती आहे की यांनी लवकरात लवकर असे कठोरातील कठोर कायदे आणा की जेणेकरून या घटना घडल्याच नाही पाहिजे. काय माझ्या बोलण्याकडे लक्ष द्या, या घटना घडल्याच नाही पाहिजे. म्हणून असे काहीतरी कठोर कायदे आणा, नाहीतर अशा घटना दररोज चालूच आहे. आपण पेपर बघता, आपण टीव्ही बघतात आणि सर्व मीडियावाल्यांना सुद्धा एक विनंती करतो, हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न करू नका. हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न करू नका. आता प्रचार चालू आहे, आता निवडणुका चालू आहे, आता नुसता बघितल्या टीव्हीवर तो फक्त त्याच बातम्या, आता त्याच बातम्या. अरे इकडे कधीतरी आणा, हे या घटना दाखवा, या घटना टीव्हीवरती दाखवल्या गेल्या पाहिजे. अरे आज त्या चिमुकलीच्या न्यायासाठी उपोषण करणं गरजेचं आहे, म्हणजे करताय पण ते शोकांतिका वाटते. या ठिकाणी मीडिया आलं पाहिजे, मीडियाने हे प्रकरण दाखवले गेलं पाहिजे, समाजाला कळू द्या, महाराष्ट्राला कळू द्या, देशाला कळू द्या, हे प्रकरण शांत होता कामा नये. आणि सर्व मीडिया बांधवांना, या सर्व वारकरी संघटनांना विनंती करेल, या सर्व हिंदू संघटनांना विनंती करेल की सर्वांनी आता आपण झोपण्याची वेळ नाही आहे. आता घरातून बाहेर निघून या हक्कासाठी, या न्यायासाठी सर्वांनी लढणं गरजेचं आहे गड्या. म्हणून हे सर्व वारकरी संप्रदायातील जेवढे महाराज लोक आहे, आपण काय नुसतं पैशासाठी कीर्तन करत नाही आहे. हा, 30-30, 40-40 हजार रुपये घेऊन आपण काय पैशासाठी कीर्तन करता का? अरे जरा समाजाला प्रबोधन देऊन आपण सर्व काहीतरी या ठिकाणी एकत्रित येणं गरजेचं आहे. सर्वांनी या त्या यज्ञबाळासाठी सर्वांनी एकत्रित येणं गरजेचं आहे. म्हणून या सर्व कीर्तनकारांनी, महाराष्ट्रातील सर्व एक दिग्गज कीर्तनकार असेल, सर्वांना एकच विनंती करेल या व्हिडिओच्या माध्यमातून की सर्वांनी एकत्रित या गड्या. हिंदू संघटनांना विनंती करेल, सर्वांनी एकत्रित या गड्या. सर्व महाराष्ट्रातील संघटनांना विनंती करेल, सर्वांनी एकत्रित येऊन या यज्ञबाळासाठी, या न्यायासाठी, या कायद्यासाठी सर्वांनी एकत्रित या आणि त्या माझ्या यज्ञबाळाला लवकरात लवकर, 30 दिवस नाही पाहिजे आम्हाला, 50 दिवस ते 20 दिवस नाही पाहिजे आम्हाला, लवकरात लवकर तात्काळ करा, तात्काळ करा. हा, तात्काळ करा. तुम्हाला 5 तासात तुम्ही मुख्यमंत्री होता. हा, सकाळी बघितलं तर अजितदादा, रात्री बघितलं तर अजितदादा, सकाळी बघितलं देवेंद्र फडणवीस. हा, तुम्हाला मुख्यमंत्री होता येतं, तुम्हाला सगळे कुटाणे करता येतात, तुम्हाला हे कुटाणे करता येत नाही. लाजा वाटल्या पाहिजे सरकारला. या लाचार सरकार झाले, लाचार सरकार. म्हणून एकच सांगेल बस गड्या, त्या यज्ञ बाळाला लवकरात लवकर न्याय द्या.
आपण पाहत होतात अत्याचाराचा प्रतिकार. मी छत्रपती संभाजीनगर, अक्षय ढोले.